महाराष्ट्रामधील कोल्हापूरमध्ये भयंकर अशी एक घटना घडली. आर्मीमध्ये असलेला नवरा मुलांना आणि बायकोला भेटायला आला, परंतु बायकोने आपल्या बॉयफ्रेंडच्या मदतीने असे काही भयंकर कृत्य केले ज्याच्यावरती विश्वास ठेवणंही कठीण झालंय. आणि त्या घटनेमुळे आर्मीमध्ये असलेल्या अमर देसाईचे मुलं आज पोरकी झाली. नेमकं हे सर्व प्रकरण काय घडलं, कुठे घडलं, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. एक व्यक्ती आपल्या मुलांना आणि बायकोला जीवनामध्ये सर्व काही सुखसुविधा मिळावा यासाठी तो रात्रंदिवस कष्ट करतो, परंतु कधीकधी स्त्रियांची जात हे सर्व काही समजूनच घेत नाही आणि त्यामधूनच अशा भयंकर काही घटना घडतात. अमर देसाई, वय वर्षे 39 असं या भारतीय सेनेमध्ये असलेल्या जवानाचे नाव. अमर देसाई गेल्या 15 वर्षापासून भारतीय सैन्यामध्ये कार्यरत आहेत. सध्या अमर देसाई जम्मू काश्मीर येथे ड्युटीला होते, तर कोल्हापूरमध्ये तालुका गडहिंग्लज या ठिकाणी आपली पत्नी आणि मुलांबरोबर राहत होते. 3 जुलैला अमर देसाई आपल्या मुलांना भेटण्यासाठी आणि बायकोला भेटण्यासाठी सुट्टी घेऊन कोल्हापूर येथील घरी आले. अमर देसाई घरी आले, मुलांनाही आनंद झाला, बायकोलाही आनंद झाला, परंतु बायकोच्या चेहऱ्यावरती आनंद तर होता, परंतु मनात भलतेच काहीतरी चालू होते. अमर देसाई यांना दोन मुलं, मुलगा आणि मुलगी. रात्री 9:30-10च्या सुमारास मुलगा आणि मुलगी दोघेही झोपी गेले. त्यानंतर बायकोने अमर देसाई पतीला जेवण दिले, परंतु जेवणामध्ये मात्र गुंगीचे औषध टाकलेले होते. अमर देसाईने ते जेवण केलं, त्यानंतर तेही आपल्या बेडवरती जाऊन झोपले. परंतु त्याच्या एक तासाने अमर देसाई यांची पत्नी बायको तेजस्विनी हिने पाठीमागच्या दरवाजाने तिच्या प्रियकराला घरात घेतले. सचिन परशुराम राऊत, वय वर्ष 30 असं त्या प्रियकराचे नाव. नवऱ्याच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध टाकले होते म्हणून त्याला शुद्ध नव्हती. पत्नी तेजस्विनी आणि तिचा प्रियकर संजय या दोघांनीही अमर देसाईचे हातपाय बांधले आणि त्याला बळजबरीने विष पाजले. विष पोटामध्ये गेल्याचा अमर देसाईला जाणीव झाली. शुद्ध हरपलेले अमर देसाई जोरजोरामध्ये ओरडू लागले. त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून शेजारचे व्यक्ती घरामध्ये धावून आले. दरवाजा उघडत नसल्यामुळे त्यांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. तोपर्यंत तेजस्विनीचा प्रियकर पाठीमागच्या दरवाजाने पळून गेला होता. अमर देसाई हे बेशुद्ध अवस्थेतच होते. त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पुण्यातील हॉस्पिटलमध्ये अमर देसाईचे उपचार चालू होते, परंतु पाचव्या दिवशी अखेर त्यांची मृत्यूशी झुंज संपली. या घटनेमध्ये अमर देसाईचा मृत्यू झाला. पोलिसांनी बायको तेजस्विनी आणि प्रियकर असलेला सचिन राऊत यांना दोघांनाही ताब्यात घेतले. परिवारामध्ये एक स्त्री संसाराला खूप महत्त्व देते, परंतु तीच महिला जर वाईट विचाराची निघाली तर संपूर्ण परिवार उद्ध्वस्त होतो.